Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज अ, आपण शिवसेना पक्षाच्या वतीने सर्वप्रथम आपल्या भारताचं उद्योगरत्न, अ, पुरस्कार रत्न रतनजी टाटा साहेब यांना श्रद्धांजली आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने आज वाहतो. आज हा आपण धर्मवीर टूचा पिक्चरचा जो आज सुरुवात केली होती दाखवायला, आता हा दुसरा शो आहे पक्षाच्या वतीने आणि हा शो अशोक भाऊ देवकर यांनी आयोजित केलेला होता. जामदार साहेब तालुका प्रमुख आहेत आणि पुढं शोचं जे नियोजन आयोजन होतं याविषयी मी त्यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे.
बोला. धर्मवीर टूचे आपण या ठिकाणी प्रक्षेपण करण्याचा उद्देश हा होता की आपला हिंदू धर्म आणि जे हिंदू धर्माविषयी आनंद काम होतं हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला कळावं आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या अ, सूचनेनुसार आम्ही हा पिक्चर या ठिकाणी अ, दाखवण्याचं, प्रक्षेपण करण्याचं काम केलेलं आहे शिवसेना इंदापूर तालुक्याच्या वतीने.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.